आपल्या या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, महाशिवरात्र दोन हजार पंचवीसमध्ये आलेले आहे सव्वीस फेब्रुवारी बुधवारी. तर ही महाशिवरात्र पूजा शुभ मुहूर्त कोणता आहे, वेळ कोणती आहे, त्याचबरोबर नैवेद्य आपल्याला शंकरांना काय दाखवायचं आहे, कोणती फळं कोणती फुलं ही महाशिवरात्री दिवशी अर्पण करायची आहेत, प्रभावी सेवा ही कुठली करायची आहे, जर तुम्ही उपवास करणार असाल तर तो कसा करायचा, कधी सोडायचा, उपवासाला काय पदार्थ खायचे आणि काही पदार्थ जे आहेत ते उपवासाला चालत नाहीत शंकरांच्या, तर ते पदार्थ कुठले आहेत, उपवास करणार नसाल तुम्ही तर कुठली सेवा तुम्ही केली पाहिजे, हे सगळं आपण बघणार आहोत. तर नक्की व्हिडिओ तुम्ही बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर बघा, यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये महाशिवरात्र आलेले आहे, सव्वीस फेब्रुवारी बुधवार आहे त्या दिवशी. तर या दिवशी आपल्याला महाशिवरात्र साजरी करायची आहे. महाशिवरात्र हा वर्षातून एकदा येणारा दिवस आहे आणि अत्यंत प्रभावी असा दिवस असतो. अनेक योग या दिवशी जुळून येत असतात आणि महाशिवरात्री दिवशी केलेले उपाय हे आपल्याला वर्षभर शुभफळ देणारे असतात. तर पहिल्यांदा आपण बघूया महाशिवरात्रीचा पूजा मुहूर्त किंवा वेळ कोणती आहे. महाशिवरात्र बुधवारी आहे सव्वीस फेब्रुवारीला आणि या दिवशी बघा आपल्याला चार प्रहर असतात. चार प्रहरांमध्ये जर हे तुम्ही पूजन केलं शिवशंभो शंकरांचं तर बघा आयुष्यामध्ये कुठलीच अशी गोष्ट नाही की जी तुम्हाला मिळणार नाही. जी गोष्ट तुम्हाला प्राप्त करायची आहे तिची प्राप्ती तुम्हाला होणार. संतती प्राप्ती असू द्यात किंवा धनप्राप्ती असू द्यात, सौभाग्य प्राप्ती असू द्यात, सगळ्यांची प्राप्ती आपल्याला होते. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या चारही प्रहरांमध्ये पूजन करू शकता किंवा कुठल्याही एकामध्ये आपल्याला पूजन करायचं आहे. पहिल्यांदा मी महाशिवरात्री दिवशी शिवशंभो शंकरांचं म्हणजेच काय तर शिवपूजन आपल्याला करण्याची योग्य वेळ किंवा शुभ मुहूर्त सांगते. तर बघा, सव्वीस फेब्रुवारीला बुधवारी पहिला प्रहर सुरू होत आहे संध्याकाळी सहा वाजून एकोणवीस मिनिटांनी आणि रात्री नऊ वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत हा पहिला प्रहर असणार आहे. म्हणजे बुधवारी सव्वीस फेब्रुवारीला तुम्ही या प्र प पहिल्या प्रहरामध्ये पूजन करू शकता. त्यानंतर बघा, रात्री नऊ वाजून सव्वीस मिनिटांनी ते मध्यरात्री बारा वाजून चौतीस मिनिटांनी सव्वीस फेब्रुवारी दिवशी हा दुसरा प्रहर असणार आहे. म्हणजे पहिला प्रहर संपतोय तेव्हा लगेचच दुसरा प्रहर सुरू होतोय. त्यानंतर तिसरा प्रहर असणार आहे मध्यरात्री म्हणजे सत्तावीस फेब्रुवारीला बारा वाजून चौतीस मिनिटांपासून ते पहाटे तीन वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत हा तिसरा प्रहर असणार आहे. आणि चौथा प्रहर असणार आहे पहाटे तीन वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत सत्तावीस फेब्रुवारीला म्हणजेच गुरुवारपर्यंत असा हा प्रहर असणार आहे. तर चार प्रहरामध्ये तुम्ही हे पूजन करू शकता किंवा मग तुम्ही कुठल्याही एका प्रहरामध्ये हे शिवपूजन करू शकता. या मी तुम्हाला शुभ वेळा सांगितलेल्या आहेत. आता बघा, महाशिवरात्र जे असते त्या दिवशी अनेक जण उपवास करतात. तर उपवासाला म्हणजे जे शंकरांचे उपवास असतात त्या उपवासाला वरई म्हणजे काही भागामध्ये भगर म्हणतात, तर ती चालत नाही. तुमच्या भागामध्ये जर भगर चालत असेल म्हणजेच वरईचा तांदूळ जो आहे तो चालत असेल तर तुम्ही खाऊ शकता, पण बऱ्याच भागांमध्ये अशी पद्धत नाही. जर तुमच्याकडे पद्धत नसेल तर तुम्ही वरई किंवा जो भात असतो उपवासाचा, भगर असते ती खायची नाही. त्याचबरोबर तिखट पदार्थ जे असतात, जे आपण मिरची वगैरे वापरतो ते पण आपल्याला महाशिवरात्री दिवशी चालत नाही. शक्यतो दूध, गोड पदार्थ असे तुम्ही खायचे आहेत. हा महाशिवरात्रीचा उपवास जो आहे तो आपल्याला संध्याकाळी सोडायचा नसतो. म्हणजे सव्वीस फेब्रुवारीला तुम्हाला संपूर्ण दिवस हा उपवास करायचा आहे, म्हणजे संपूर्ण बुधवारचा दिवस. आणि बुधवारी रात्री पण आपल्याला उपवास सोडायचा नाही, उपवासाचे पदार्थच खायचे आहेत. आणि दुसऱ्या दिवशी सत्तावीस तारखेला गुरुवारी तुम्हाला जो चौथा प्रहर आहे म्हणजे सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे, म्हणजे सत्तावीस तारखेला गुरुवारी पावणे सात वाजेपर्यंत हा प्रहर असणार आहे. तर त्यानंतर हा प्रहर संपल्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता. शक्यतो बारा वाजण्याच्या आधी तुम्ही सोडू शकता, म्हणजे साडेआठ, नऊ, दहा, अकरा वाजता तुम्ही उपवास सोडू शकता. उपवास सोडताना पहिल्यांदा आपल्याला मुळा खायचा आहे हे लक्षात घ्या. म्हणजे मुळा जो असतो तो तुम्ही विकत आणा आणि जे आपण जेवण बनवलेलं असतं तर त्यामध्ये आधी तुम्ही जो कच्चा मुळा आहे तो तोंडी लावायचा, खायचा आणि त्यावर उपवास सोडायचा, किंवा तुम्ही मुळ्याची भाजी पण बनवू शकता. उपवास सोडताना सात्विक आहार असावा, वरण, भाजी, भात, गोड पदार्थ एखादा असावा. गोड पदार्थामध्ये तुम्ही शिरा बनवू शकता, खीर बनवू शकता, काहीही गोड पदार्थ बनवू शकता. शक्य असेल तर पुरणपोळी बनवू शकता, काहीही हरकत नाही. महिलांना जर पिरियड असेल किंवा मासिक पाळी असेल तर त्यामध्ये तुम्ही शिवपूजन करू शकत नाही, फक्त तुम्ही उपवास करायचा आहे. सुतक असेल, वेटाळ असेल तरी देखील आपल्याला कुठली सेवाही करता येणार नाही, तुम्ही फक्त उपवास हा करू शकता. तर आता बघूया महाशिवरात्री दिवशी शिवपूजनामध्ये कुठली फुले, कुठली फळे अर्पण करायची आहेत. महाशिवरात्री दिवशी शिवपिंडीवर बेलपत्र हे आपल्याला आवर्जून अर्पण करायचं आहे. एकशे आठ बेलपत्र घेऊन आपल्याला शिवाची एकशे आठ नावं जी असतात तर त्यांचं पठण करायचं आहे. एक एक बेलपत्र आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे आणि शिवाची एकशे आठ नावे जी आहेत ती एक एक करून तुम्हाला म्हणायची आहेत किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप करत तुम्ही एकशे आठ बेलपत्र जे आहेत ती शिवपिंडीवर अर्पण करायचे आहेत. त्यानंतर म्हणजे धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फळ हे महादेवाला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला धोत्र्याचं फळ जे आहे ते शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. धोत्र्याचं फूल हे देखील शिवपिंडीवर तुम्ही अर्पण करू शकता. या दिवशी आपल्याला शिवलीलामृताचं पठण करायचं आहे आणि संपूर्ण शिवलीलामृताचं पठण करणं शक्य नसेल तर आपल्याला शिवलीलामृतामधला अकरावा अध्याय आहे तर त्याचं पठण करायचं आहे किंवा तो ऐकायचा आहे. शिवलीलामृत वाचणं शक्य नसेल तर तुम्ही ते ऐकू देखील शकता. त्याचबरोबर जे आपण शिवपूजन करणार आहोत त्यामध्ये नैवेद्य म्हणून तुम्ही सुकामेवा, दूध हे ठेवू शकता. त्याचबरोबर जी फळं आहेत जसं की केळी, सफरचंद, पेरू हे देखील तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकता. आणि उपवास असेल तर तुम्ही उपवासासाठी ही फळं देखील खाऊ शकता. शिवपिंडीवर आपल्याला केतकीचं फूल हे अर्पण करायचं नाहीये. तुम्ही इतर पांढरी फुलं अर्पण करू शकता, पण जे केतकीचं फूल आहे ते आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचं नाही. त्याचबरोबर जे अत्तर असतं तर तुम्ही अत्तर देखील शिवपूजनामध्ये वापरू शकता. भस्म असतो तर भस्म आपल्याला शिव महाशिवरात्री दिवशी आपल्या मस्तकाला लावायचं आहे, अंगाला लावायचं आहे. भस्माचं खूप जास्त महत्त्व आहे, त्यामुळे या दिवशी तुम्ही शिवपूजन करताना पण स्वतःला भस्म लावायचं आहे, शिवपिंडीला भस्म लावायचा आहे. महाशिवरात्री दिवशी तुम्ही शिव मंदिरातून जो भस्म असतो तर तो थोडासा तुमच्या घरी आणून तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. महाशिवरात्री दिवशी आपल्याला पांढरे वस्त्र जे असतात तर ते परिधान करायचे आहे. शक्यतो या दिवशी काळे वस्त्र किंवा जे डार्क कलरचे वस्त्र आहेत ते आपल्याला परिधान करायचे नाही आहेत. शक्यतो आपल्याला पांढरे वस्त्र जे असतात तर ते परिधान करायचे असतात. शिवपिंडीवर आपल्याला हळद किंवा जे कुंकू आहे ते अर्पण करायचं नाही, फक्त आपल्याला भस्म किंवा जे चंदन असतं ते शिवपिंडीला लावायचं आहे. महाशिवरात्री दिवशी आपल्याला सकाळ, संध्याकाळ आणि चारही प्रहरांमध्ये शक्य असेल तर शिवाची आरती करून घ्यायची आहे. आणि कापूर आरतीला खूप जास्त महत्त्व आहे, त्यामुळे कापूर आरती तुम्ही करू शकता. आणि.
जी शिवस्तुती आहे ती आपल्याला म्हणायची आहे. महाशिवरात्री दिवशी जागरणाला खूप जास्त महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही अवश्य महाशिवरात्रीला जागरण करायचं आहे आणि शिवस्तुती तुम्ही म्हणू शकता किंवा मग जे शिवलीलामृत आहे त्यांचं पठण करू शकता. जो कोणी महाशिवरात्रीच्या दिवशी जागरण करून अशा प्रकारे शिवाचं आणि पार्वतीचं स्मरण करेल त्याच्या आयुष्यामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही अशी मान्यता आहे. महाशिवरात्री दिवशी शिवाबरोबरच पार्वतीचे देखील पूजन करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. जिथे आपण शिवाचे पूजन करतो तिथेच पार्वतीचे देखील आपल्याला पूजन करायचे आहे. पार्वती म्हणजेच आपली जी देवघरातील अन्नपूर्णा देवी असते तर तिचे तुम्ही पूजन करू शकता आणि तिची ओटी देखील आपल्याला भरायची आहे. ओटी भरताना त्यामध्ये खण, नारळ हे घेऊन शृंगाराचं साहित्य, गजरा हे अवश्य ठेवावेत आणि त्यानंतर तुम्ही एखाद्या सवाशीण महिलेला ते देऊ शकता किंवा स्वतः देखील हे शृंगाराचं साहित्य वापरू शकता. पण बघा, अवश्य शिवाबरोबर पार्वतीचे पूजन देखील आपल्याला या दिवशी करायचे आहे. महाशिवरात्री दिवशी पवित्र ठिकाणी जाऊन तिथे स्नान केलेला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे बघा, तुम्ही एखाद्या पवित्र ठिकाणी पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करू शकता. शक्य असेल तर जो कुंभमेळा आहे तर तिथे जाऊन तुम्ही संगमामध्ये स्नान करू शकता, पण प्रत्येकाला हे शक्य नाही. त्यामुळे तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिसळून त्या पाण्याने महाशिवरात्री दिवशी स्नान करायचे आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही जे दान आहे त्याला देखील महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही दान देखील करू शकता. खाद्यपदार्थ, अन्नपदार्थ, वस्त्र यांचे तुम्ही यथाशक्ती दान करू शकता. तर बघा, अशा प्रकारे महाशिवरात्री दिवशी तुम्ही शिवपूजन हे अवश्य करायचं आहे, घरी करायचं आहे. त्याचबरोबर शिवालयामध्ये तुम्हाला अवश्य एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. शिवपिंडीसमोर, त्याचबरोबर नंदी महाराजांसमोर देखील एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तर महाशिवरात्री दिवशी अशा प्रकारे हे आपल्याला नियम पाळायचे आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल.